अमेरिकेचे विद्यमान अध्यक्ष joebiden आणि आगामी निवडणुकीतले डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार असलेले joebiden आणि रिपब्लिकन पक्षाचे नेते donaldtrump यांच्यामध्ये जी पहिली चर्चा CNNनं आयोजित केलेली होती त्यात बायडेन यांची चांगलीच घसरगुंडी जगाला बघायला मिळाली. डेमोक्रॅटिक पक्षाला त्याचीच सर्वाधिक चिंता लागून राहिलेली आहे आणि मुख्य म्हणजे donaldtrump यांनी डेमोक्रॅटिक पक्षाच्या दोन दुखऱ्या नसी पकडलेल्या आहेत. चिंता डेमोक्रॅटिक पक्षाला आहे ती त्या दोन मुद्द्यांची. म्हणूनच बायडेन यांच्या जागी दुसरा उमेदवार देता येतो का याची सुद्धा चाचपणी ही आता सुरू झालेली आहे. थोडक्यात या बायडेन यांचं करायचं काय असा प्रश्न सध्या डेमोक्रॅटिक पक्षापुढे उभा आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अमेरिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक आता चांगलीच रंगायला लागलेली आहे. डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार आणि विद्यमान अध्यक्ष joebiden आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार आणि माजी अध्यक्ष donaldtrump यांच्यामध्ये चांगलाच आता सामना रंगायला लागलेला आहे. अमेरिकेत जी प्रथा आहे किंवा परंपरा आहे की अध्यक्षपदाचे उमेदवार हे जाहीर चर्चा करतात, त्याचे 3 फेऱ्या होतात. पैकी CNNनं पहिली फेरी जी आयोजित केलेली होती त्या सगळ्यात काय बोललं गेलं वगैरे आता एव्हाना खूप चर्चा त्याची झालेली पण आहे. या फेरीमध्ये joebiden यांचं एकूण जो काही ॲपिअरन्स आपण म्हणूया तर तो काही फारसा दिलासादायक किंवा प्लेजंट अशा स्वरूपाचा नव्हता. त्यांचं वय झालेलं आहे, आता ते 85च्या पुढचे आहेत. डेमोक्रॅटिक पक्षाची एक अडचण आत्ता अशी आहे की त्यांच्याकडे जे पूर्वी फायर ब्रँड नेते मानले जायचे, म्हणजे आता अगदी नॅन्सी पेलोसी ह्या त्यातल्याच म्हणायला हरकत नाही, पण त्याही आता 80च्या पुढे म्हणजे 82-83 वगैरे त्यांचं वय आहे, खमक्या नेते आहेत त्या. म्हणजे खरं तर डेमोक्रॅटिक पक्षाकडे सुद्धा काही चांगले नेते असताना सुद्धा बायडेन यांना उमेदवारीचा घाट, अर्थात तिथल्या एकूण स्ट्रक्चरनुसार डेमोक्रॅटिक पक्षाचे हातही बांधले गेलेले आहेत. या चर्चेत मुख्यतः जे काही म्हणजे थोडं जर ते आपण नीट बघितलं तर यावेळची चर्चा या आधीच्या चर्चांपेक्षा खूप वेगळ्या स्वरूपाची मला व्यक्तिशः वाटली. म्हणजे नळावरच्या भांडणासारखं त्याचं स्वरूप काहीसं होतं असं म्हणायला हरकत नाही.
कारण काही व्यक्तिगत हेवेदावे सुद्धा तिथे आणले गेले. म्हणजे दोन पक्षांमधली किंवा दोन विचारांमधली रायव्हलरी ही काही नवी नाही, ती अमेरिकी या अशा डिबेटमध्ये अनेकदा दिसून पण आलेली आहे. पण इथं ज्या पद्धतीने एकमेकावरती थोडेसे व्यक्तिगत आरोप केले गेले तर ते फारच अस्वस्थ करणारं चित्र होतं. म्हणजे ट्रम्प यांच्यावरती सध्या काही खटले म्हणा किंवा ते प्रकरण सुरू आहे. बायडेन यांनी तो विषय काढल्यानंतर ट्रम्प यांनी लगेच बायडेन यांचे चिरंजीव हंटर बायडन यांचा विषय काढला आणि तो विषय आता आपल्याला हाती घ्यावा लागणार आहे असा थेट इशाराच दिला. म्हणजे हे अमेरिकेसारख्या देशामध्ये बाह्य जग हे अशा स्वरूपाचं अपेक्षित धरत नाही किंवा करत नाही, तर हेही चित्र आज बघायला मिळालं. मुख्य म्हणजे याच्यात दोन मुद्दे जे ट्रम्प यांनी ज्यात बाजी मारली असं म्हणायला हरकत नाही, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो डॉलरचं ॲप्रिसिएशन घसरत आहे. म्हणजे अमेरिकेत इन्फ्लेशन किंवा चलनवाढ आपण म्हणूया, तर ती चलनवाढ म्हणजे एका परीनं महागाई होती आहे, पण डॉलरचं ॲप्रिसिएशन किंवा डॉलरचं मूल्य जागतिक बाजारातही जागतिक व्यवहारातही घटतं आहे आणि त्याला पार्श्वभूमी ही युक्रेन युद्धाची आहे. म्हणजे अमेरिकेनं त्या झेलेन्स्की आणि कंपनीला भरीस पाडून युद्ध सुरू केलं, सगळं झालं, आता ते आपण 2 वर्ष पाहतोच आहे. पण युरोप किंवा रशिया या कोणालाही त्याची झळ बसलेली नाही, तर ती झळ मात्र अमेरिकेला आणि अमेरिकेतल्या टॅक्सपेयरला बसती आहे. हे त्या चर्चेत ट्रम्प यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं दाखवलं. आणि त्यांनी सांगता सांगता एक गोष्ट अशी सांगितली की जेव्हा मी सत्तेवर होतो किंवा जोपर्यंत मी सत्तेवर होतो, म्हणजे त्यांच्या 4 वर्षांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत पुतीन यांना कधीही अमेरिकेवर हल्ला करण्याचं धाडस झालं नाही, असं ते थेट त्यांनी गोष्ट सांगितली. त्यांच्या या प्रतिपादनात तसं वावगं काही नाही किंवा चूक असं काही होतं असाही काही भाग नाही आहे. म्हणजे अमेरिकेतले इन्फ्लेशन, डॉलरचं काय ॲप्रिसिएशन घटणं किंवा हे सगळं असताना सुद्धा, म्हणजे हे सगळे मुद्दे मांडत असताना त्यांनी ज्या पद्धतीनं तो मुद्दा मांडला, थोडक्यात म्हणजे डेमोक्रॅटिक पक्ष हा युद्धखोरीकडे जातोय असंही त्यांनी एका पद्धतीनं सूचित केलं. आणि दुसरीकडे ते सांगता सांगता आपलं नेतृत्व एवढं खमकं आहे की पुतीनसारखा एक खमका नेतासुद्धा अमेरिकेच्या वाटी गेला नाही. त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट हा अर्थात आहेच. चीनबरोबरचे संबंध माझ्या काळात मी बऱ्यापैकी सुधारलेले होते किंवा त्याचा एक बॅलन्स ठेवला गेलेला होता. अमेरिकी डॉलरच्या ॲप्रिसिएशनला चीनबरोबरच्या संबंधांची सुद्धा किनारा आहे आणि बायडेन प्रशासनाने त्याचा तोल बिघडवला, हाही दुसरा आरोप त्यांनी केला.
एक अर्थविषयक जाणीव असलेला समाज म्हणूनही अमेरिकेतल्या एकूण समाजाकडे बघितलं जातं, म्हणजे त्याला थोडा प्रबुद्ध असा मानला जातो. तो आत्ता या काळात तो आहे की नाही याच्याविषयी साशंकता वेगळी आपण व्यक्त करू शकू, परंतु असं मानलं जातं. तेव्हा तिथे अशा स्वरूपाचे आर्थिक विषय हे थोड्या गांभीर्याने घेतले जातात. तिथली माध्यमंसुद्धा ती खूप गांभीर्याने मांडतातच. ती कोणाच्या बाजूनी कोणाच्या विरोधात वगैरे सगळं असं असेल, पण ते विषय हे चर्चेत आणले जातात. त्यामुळे ट्रम्प यांनी ज्या पद्धतीनं तो मुद्दा आणला तिथेच खरं तर डेमोक्रॅटिक पक्षाची आणि विशेषतः बायडन यांना ते काउंटर न करता आल्यामुळे बायडन यांची घसरगुंडी मुख्यतः उडालेली आपल्याला दिसली आहे. दुसरा एक मुद्दा म्हणजे त्या आता मी उल्लेख केला की ट्रम्प यांच्यावरच्या खटल्यांसंदर्भामध्ये बायडन यांनी एक उल्लेख केला होता की म्हणजे गेल्या निवडणुकीत ज्यावेळेला बायडन विजयी झाले तर त्याच्यानंतर काही रिपब्लिकन समर्थकांनी कॅपिटॉल हिलमध्ये जो दंगा घातला तर तो विषय बायडन यांनी चर्चेत आणला आणि त्याच्यावरती ट्रम्प यांना काही काउंटर करता येतं का असा प्रयत्न त्यांनी सुरू केला, पण ट्रम्प यांनी तो डाव उलटवून टाकला. म्हणजे साधारणपणे वर्षभरापूर्वी असेल किंवा अशातच कधीतरी डेमोक्रेटिक पक्षाच्या खमक्या नेता नॅन्सी पॅलोसी यांनी काही वक्तव्य केलेलं होतं. म्हणजे त्यावेळेला आम्ही जो काही निर्णय घेतला तो सगळा आमचा निर्णय चुकीचा होता अशा स्वरूपाचं ते वक्तव्य सगळं होतं आणि ते ट्रम्प यांनी कोट केल्यामुळे बायडन यांची मोठी गोची झाली. म्हणजे अमेरिकेत खरं तर अशा स्वरूपाचं दृश्य आपल्याला कधी बघायला मिळालेलं नाही. विशेषतः निवडणुकीचे निकाल थोडे रुकूस हे राहतातच, परंतु मोठ्या प्रमाणावरती आपण ज्याला म्हणू की तो ॲक्सेप्ट केला जातो की बाबा अमुक डेमोक्रेटिक पक्षाचा किंवा रिपब्लिकन पक्षाचा नेता निवडून आला, तो अध्यक्ष झाला, तर त्याचं तसं निवडून येणं किंवा काँग्रेस असेल किंवा सिनेट असेल तर त्याच्या निवडणुकांचे निकालसुद्धा हे ॲक्सेप्ट केले जातात. त्याच्यावरून कुठे रस्त्यावर मारामारी किंवा असं कॅपिटल हिलमध्ये जे काही झालं तर असं अमेरिकेत आपल्याला कधी बघायला मिळालं नाही, ते गेल्या निवडणुकीत दिसलं. आणि त्याच्यावरतीच पुन्हा हा विषय आल्यामुळे बोलता बोलता बायडन बोलून गेले, पण हा विषय हा थोडा अधिक गांभीर्याने बघावा असा मला वाटतो आहे. त्याचं कारण असं आहे की त्या प्रकरणाची सुद्धा आपण चौकशी करू आणि त्याच्यात वेगळं काही तथ्य आपल्याला मिळतं का हेही बघावं लागेल. असं ते सांगता सांगता त्यांनी एकदम ट्रम्प यांच्या या खटल्यांचाही उल्लेख केला. त्यामुळे बायडन प्रशासन हे त्यांना या स्वरूपाच्या सगळ्या गोष्टी ते हे अडकवू पाहतंय का असा एक भाग आहे. अर्थात गेल्या 4 वर्षात तसं आपल्याला काही दिसलंय असं नाही आहे. आणि मग ते सांगताना त्यांनी या नॅन्सी पेलोसींचा विषय पुढे आणल्यामुळे डेमोक्रेटिक पक्षाची तिथेच मुळात पहिली गोची झाली.
पण ज्या पद्धतीनं या सगळ्या म्हणजे तिथे आणखी अनेक विषय चर्चेत आलेले होते. मुख्य म्हणजे अमेरिकेत महिलांना गर्भपाताचा काही अधिकार नाही आहे, तो द्यावा की नाही, हा अर्थात तिथल्या अनेक निवडणुकांमध्ये हा चर्चेचा विषय राहिलेला आहे. आणि या विषयामध्ये मग ते ट्रम्प असतील किंवा डेमोक्रॅटिक आपले बायडेन असतील, तर त्यांचं उत्तर गुळमुळीत होतं. सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निकाल कसे आहेत वगैरे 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 असं फापट पसारा ते बोलत बसले. ट्रम्प यांची गोची त्यातली जरा जास्त जाणवली. एक म्हणजे इव्हॅन्जेलिकल चर्च किंवा एक ज्याला आपण कॅथॉलिक किंवा असे जे थोडेसे काय ऑर्थोडॉक्स असे सगळे जे चर्च म्हणा किंवा ते फॉलोअर्स सगळे जे आहेत, तर ते नेहमी असं म्हटलं जातं की त्यांचा ट्रम्प किंवा रिपब्लिकनांना कायम पाठिंबा राहिला आहे आणि डेमोक्रॅट्स हे थोडेसे फ्री किंवा रिफॉर्मिस्ट अशा विचारांचे राहिले. पण या मुद्द्यावरती बायडेन असेल, ट्रम्प असतील किंवा हे दोन्ही पक्ष असतील, ते मात्र कुठल्याही पद्धतीनं या विषयात थेट काहीच मत व्यक्त करायला तयार नाहीत. एक टिप्पणी इथं फक्त या निमित्ताने आपल्याला करावी लागेल. म्हणजे अमेरिकेतले लिबरांडू असतील किंवा तिथले विचारवंत रिफॉर्मिस्ट जे कोणी असतील, ते जगभर लोकशाही, अमक्याला अधिकार दिला पाहिजे, अमक्याला अधिकार दिला पाहिजे आणि धर्म ही कशी अफूची गोळी आहे किंवा वगैरे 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 सगळं तत्वज्ञान सांगतात. त्यांच्या देशात मात्र महिलांना या स्वरूपाचा अधिकार देताना तिथे मात्र बायबलमध्ये काय म्हटले किंवा चर्च काय म्हणते त्याचाच आधार घेतला जातो. भारतामध्ये असं स्वातंत्र्य आपल्याला आहे का? असे अनेक विरोधाभासही त्या निमित्ताने पुढे आलेले आहेत. त्यामुळे आपणही अशा लोकांची टीका किती ऐकावी हाही एक प्रश्न आहे. असो, पण या म्हणजे चर्चा लोकांनी बघितली, त्याच्यावर चर्चा खूप झाली. एक गमतीचा भाग म्हणजे मी ते NBC news एक बघत होते, NBC news, तर त्यांनी काही पत्रकार आणि तिथे बाजूला यंत्रणा बसवलेली होती. म्हणजे ट्रम्प यांनी काही वाक्य किंवा एखादा मुद्दा मांडला की लगेच हे नॅरेशन किंवा हे ते म्हणतायत ते खरं की खोटं, फॅक्ट फाइंडिंग असे ते पथक बसवलेलं होतं. आणि मग तो मुद्दा ते लगेच दाखवायचे की फॉल्स, येस, फॉल्स. पण मग बायडन जेव्हा असं काही सांगत होते तर त्यांच्या प्रतिपादनात मात्र ते फॉल्स आहे की नाही त्याच्याविषयी त्यांनी कुठलंच काही मत व्यक्त केलं नाही. CNN हे मुळात थोडं डाव्या विचारांचंच मानलं जातं आणि NBCनं सुद्धा त्याचाच कित्ता यात गिरवलेला दिसला. पण माझ्या मते याच्यापेक्षा वेगळं नाट्य काही बाहेर घडत होतं. म्हणजे या सगळ्या चर्चेत जसजशी बायडेन यांची घसरगुंडी होत गेली आणि ट्रम्प यांचा एक ऑरा सगळा त्या ह्याच्यात, म्हणजे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, ट्रम्प असतील किंवा बायडेन असतील दोघंही आता 70च्या पुढचे, म्हणजे बायडेन तर 80च्या पुढे, 85-86 त्यांचं वय आहे आणि ट्रम्पही आता 70च्या आसपास किंवा पुढे गेलेले. पण त्या दोघांमध्ये दिसताना ट्रम्प त्यातल्या त्यात तरुण किंवा एनर्जेटिक वाटत राहिले.
बायडन आणलेल्या गोष्टी वाचून दाखवत होते आणि तेही त्यांच्या बोलण्यात सुसंगती आहे की नाही असं वाटावं अशी परिस्थिती होती. आणि ते अ अ असं जे होणं वयानुरूप तो भाग आहे, त्याच्यात काही त्यांच्यावर टीका म्हणून नाही आहे. पण सर्वसामान्य जो प्रेक्षक असतो किंवा मतदार असतो किंवा तशी सगळी यंत्रणा असते, त्याच्यासमोर जाणारं इम्प्रेशन जे आहे, फर्स्ट इम्प्रेशन ज्याला आपण म्हणू, तर ते ट्रम्प यांचंच जास्त पडत होतं. ॲज युजल हातात कागदाचा कपटाही न घेता ते दणादण मुद्दे मांडत होते. जनमानसाला अशा गोष्टी नेहमी आवडतात, हे आपल्याकडे सुद्धा आहे, तेच अमेरिकेत पण आहे. म्हणजे अशा ह्या सगळ्या चर्चेत जेव्हा ते बायडन थोडे मागं पडायला लागले, मुद्देसूद मांडणी त्यांना जेव्हा ती हे होईना, वॉल स्ट्रीट जर्नलवरती मात्र शेअर्सचे भाव किंवा शेअर बाजार निर्देशांक हा सट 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 वर जात होता आणि पुढचे 2-3 दिवस तो ट्रेंड हा कायम राहिला. माझ्या मते या चर्चेचा अन्वयार्थ कसा लावायचा, तर त्या वॉल स्ट्रीट जर्नलच्या, काय आपण ज्याला वॉल स्ट्रीटवरचा जो जर्नल नाही, वॉल स्ट्रीटवरचा जो एकूण सगळा व्यवहार अचानक सर्जमध्ये आलेला आहे, हेही बदलत्या अमेरिकेच्या मानसिकतेचे निदर्शक मानायचं की नाही, तर ते मानावं लागेल. कारण परत अर्थसाक्षरता ही तिथे वेगळ्या स्वरूपाची आहे, आपल्याकडे वेगळ्या स्वरूपाची आहे. या एका घटनेमुळे म्हणजे वॉल स्ट्रीटवरच्या या अपसर्जमुळे डेमोक्रॅटिक पक्ष एकदम सावध झालेला आहे. मुळात बायडन यांचा ॲपिअरन्स हा फार काही प्लेझंट नव्हता, हे मी आधीच म्हणलो. तसं तो प्लेझंट नव्हताच, पण ते ज्या पद्धतीने त्यांची घसरगुंडी होत गेली त्यामुळे त्या चर्चेदरम्यानच डेमोक्रॅट्स अस्वस्थ होत गेले. पण वॉल स्ट्रीटवरती इथला निर्देशांक वर जाणं शेअर बाजाराचा, यामुळं डेमोक्रॅट्समध्ये खऱ्या अर्थाने अस्वस्थता किंवा काय धास्तावलेले आहेत. मग वयाचं कारण, त्यांच्या प्रकृतीचं कारण देऊन आत्ता त्यांना रिप्लेस करता येईल का आणि त्यांच्या जागी कुणी नवा उमेदवार आणता येईल का, असा सुद्धा एक विचार तिथे काही प्रमाणात आहे. हे करायचं असेल तर अनेक नियमांना तिथे बगल द्यावी लागेल. मग अचानक अशा काळात अफवा खूप असतात, तसं कुणीतरी एकदम मिशेल ओबामांचं नावही पुढे आणलं. अर्थात ह्या सगळ्या चर्चा, अफवा वगैरे हे सगळं सोडलं तरी डेमोक्रॅट्समध्ये धास्तावलेपण किंवा ही निराशा किंवा चिंता त्यामुळे लपून राहत नाही. चर्चेच्या अजून 2 फेऱ्या होणार आहेत. अर्थात चर्चेच्या फेऱ्या आणि मतदान याच्यामध्ये अंतर असूच शकतं.
परंतु इम्प्रेशन जे त्याचं सगळं आहे तर ते सुद्धा कुठून काउंट होणार आहे, काउंट होणारच आहे. त्यामुळे पुढच्या चर्चेच्या वेळेला बायडेन अधिक काय म्हणतात की प्रफुल्ल वाटतील या दृष्टीनं सुद्धा आता अनेक गोष्टी डेमोक्रॅट्सनी सुरू केल्या. म्हणजे त्यांना तुम्ही कसं बघायचं, कुठं बघायचं, काय वाचायचं, काय वाचायचं नाही, काय बोलायचं, काय बोलायचं नाही, यासाठी सुद्धा ट्रेनर ठेवलेले आहेत. आणि एक गमतीचा भाग म्हणजे ही चर्चा सुरू होण्यापूर्वीच पुन्हा एक चर्चा तिथे अशी झाली की दोन्ही ज्या उमेदवार आहेत तर त्यांना जरा स्टेरॉइड न घेता यायला सांगा, असाही एक प्रवाद तिथे होऊन गेला, जे आपल्या निवडणुकीत आपण कधी ऐकलं सुद्धा नाही. अर्थात अमेरिकेतल्या निवडणुकीत सुद्धा असं आपण कधी ऐकलं नव्हतं, तेही पहिल्यांदाच आपण ऐकलेलं आहे. पण एकूण ट्रम्प यांनी अमेरिकी अर्थव्यवस्था, डॉलरचं अवमूल्यन आणि अमेरिकेतली चलनवाढ हा मुद्दा ज्या गतीनं, ज्या पद्धतीनं, ज्या खुबीनं आणला आहे आणि युरोपमध्ये विशेषतः युक्रेनमध्ये अमेरिका गुंतल्यामुळे झालेलं नुकसान हा मुद्दा त्यांनी ज्या पद्धतीनं आणलेला आहे तो मुद्दा हा डेमोक्रॅट्सना सर्वाधिक अस्वस्थ करून जातो आहे आणि त्याचं कुठलंही दुसरं उत्तर अद्याप तरी डेमोक्रॅट्स देऊ शकलेले नाहीत. आणि या मुद्द्यावरतीच पुढच्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष आणि ट्रम्प घेरणार ही त्यांना चाहूल अर्थात लागलेलीच असल्यामुळे त्याही दृष्टीनं आता लिपापोती त्यांना करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आता दुसरे कुठले मुद्दे पुढे आणता येतील याची सुद्धा चाचपणी डेमोक्रॅट्स करतायत, ते तिथल्या वृत्तपत्र किंवा माध्यमांमुळे आपल्याला सहज लक्षात येतं. पण मला थोडी आणखी एक वेगळी भीती आहे. म्हणजे मागच्या वेळेला ट्रम्प यांच्या पराभवानंतर कॅपिटल हिलमध्ये जे काही झालं, अर्थात ते फार म्हणजे शोकेससुद्धा म्हणता येणार नाही अशा स्वरूपाचं होतं. यावेळेला निवडणूक झाल्यानंतर समजा ट्रम्प निवडून आले तर डेमोक्रॅट्स अशाच स्वरूपाचा काही धिंगाणा कॅपिटल हिल किंवा अमेरिकेत घालतील का, अशी धास्ती मात्र या चर्चेनंतर मनात सहज येते आहे. चर्चेच्या पुढच्या अजून 2 फेऱ्या होणार आहेत आणि त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये प्रत्यक्ष ही निवडणूक होणार आहे. सर्वांनाच त्याची उत्सुकता आहे. पण या चर्चेतून एक गोष्ट मात्र लक्षात येते आहे की सध्या तरी डेमोक्रॅट्स त्या निवडणुकीत कुठेतरी मागं पडत आहेत. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.